आला ना, ओलवायला आवडत का रे तुला? हा हो पटकन. मजा वाटते खेळायला तुला? आ आजच बरा झाला ना? हा परत ओल लावून परत आजारी पडायचं का? बरं खेळ खेळ, पाणी खेळ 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 खेळतो का?
नाही.
हं? तिला चप नको नको, व इकडे चाल, नको नको येऊ, चाल व इकडे चाल. आजारी पडशील भाऊ, नको. मित्रांनो चांगला पाऊस होऊन गेला का आज, काल रात्री झाला होता, आत्ता पण चांगला पाऊस होऊन गेला, ओलं ओलं चिंब होऊन गेलं सारं. आज काय व्हिडिओ लवकर काढला नाही मित्रांनो, उशिरा कालसारखी सुरुवात केली व्हिडिओला. शिव खेळतो, शिव आज थोडंसं फ्रेश झाला, बरं झालं आहे, पण आता आपली तब्येत काय बरी नाही, आपण दवाखान्यात जाऊन येऊ बरं का. मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ पण खूप उशीर झाला, कारण काय झालं की आपली मान मुरगळली बरं का मित्रांनो. मान मुरगळल्यामुळं मान फिरवता येत नाही, वळवता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, त्याच्यामुळं खूप त्रास होतो. त्याच्यामुळे व्हिडिओ काय शूट केला नाही सकाळपासून. दवाखान्यात जाऊन मला आराम करतो होतो, पण काय बरं वाटत नाही. आता परत दवाखान्यात जाऊन येऊ. गाडी पण चालवता येत नाही, एवढा त्रास होतोय. तर पप्पूला फोन केला, पप्पू आणि मी दवाखान्यात, पप्पूला घेऊन दवाखान्यात सायगावला होता, तिथं परत इंजेक्शन वगैरे घेऊन येऊ, बघू काय वाटतं काय नाही, बरं वाटलं ठीक आहे, त्याचा एक्सरे वगैरे काढू, जी गरज पडली तर काढू असं, कारण का लय अति त्रास होतो लिमिटपेक्षा जास्त सारखा. पाऊस चांगला होऊन गेला का, रात्री पण चांगला झाला, आत्ता पण चांगला पाऊस होऊन गेला. गायींच्या इकडे खायची वाट बघता येते. आज सारी कुट्टी वगैरे सारे आपण त्यांनी करून ठेवली वाटतं, कारण कारण का आपल्याला म्हणजे काहीच नाही, वागता येत नाही, बसता येत नाही, एवढी एवढा त्रास होतोय मानेला, थोडी मणका दुखतो आपला. तर आत्ता सध्या तर गायींची खायची वेळ झाली वरणाची, आपण त्यांना प्रियंका कॉल गायींची वैरण टाकून देतो, कारण कॅरेट पण उचलता येत नाही, एवढी त्रास होतो मानेला. आणि थोडं चहा वगैरे फ्रेश फ्रेश होऊ आणि दवाखान्यात जाऊन आपण एकदा पप्पूला घेऊ दवाखान्यात जाऊन टोचून इंजेक्शन टोचून घेऊ, डॉक्टर काय म्हणतात बघू एकदा आपण. काल इकडं कांद्याला औषध मारलं तेव्हा ट्रायपॉड, मोबाईलचा ट्रायपॉड आपण इकडं ट्रॅक्टरवरती ठेवलं, पावसाने ओलं होऊन गेलं मित्रांनो, काल तिथं राहून गेला होता. काल औषध मारल्यापासून असा त्रास व्हायला लागला. सूर्यदेवता थोडं दिसायला लागलं ढगाळ, कारण का आजचं वातावरण ना पूर्ण शांत झालं आहे, वारं, पाऊस नक्कीच आगमन होईल परत असं वाटायला लागलं. आजची नाही उद्या दिवस फुल पाऊस सांगितलं आहे, त्या अनुषंगाने आपण काय अजून मुरघास केला नाही. आता दोन दिवस वातावरण थोडं शांत होऊ देऊ, मग मुरघास करून घेऊ. काल आपण औषध मारलं होतं आणि कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे पाणी तुंबलं बघ मित्रांनो. असं जर पाऊस चालू राहिला तर कांदे पण खराब व्हायला सुरुवात होऊन जाईल. तर बघू भेटला वेळ ते एखादा स्प्रे वगैरे देऊन टाकू, जेणेकरून कांद्याची डम्पिंग व्हायला थांबून जाईल, कारण का जास्त पाणी झालं ना डम्पिंग व्हायला सुरुवात होऊन जाते मित्रांनो. ट्रॅक्टर रोटर वगैरे सर्व इकडे लावून दिलं आपण साईडला, कारण का आपल्याला त्या साईडला मुरघासाच्या बॅगा खाली करायच्या होत्या, त्या हिशोबाने आपण केलं होतं. पण पावसामुळे मुरघासाच्या बॅगा काय भरता नाही आल्या. आज उद्या दोन दिवस वाट बघू आता पाऊस शांत व्हायची, मग दोन दिवसानंतर मुरघासाच्या बॅगा भरायला सुरुवात करून देऊ. पहिले आपण मित्रांनो दवाखान्यात जायचं काम करू एकदा.
मित्रांनो, चांगलं कोवळं ऊन पडलं बरं का. संध्याकाळच्या टायमाला कोवळं ऊन पडलं, खरं अर्थ कोवळं ऊन सकाळी पडत असतं, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे कोवळं ऊन पडलं आता. पप्पूच्या घरापर्यंत जाऊ आपण गाडीवरती आणि तिथं मग पप्पून आपण जाऊ, कारण का एकट्याला काय गाडी चालवला एवढं त्रास होतो जास्त मानेला. तर हळूहळू आपण पाटाचा रोड खूप चिखलाचा आहे, तर सटकली गाडी तर आपण पाटात आणि गाडी पण पाटात जाईल. हळूहळू पप्पूच्या घरी जाऊ एकदा, तिथून पप्पूला घेऊन दवाखान्यात जाऊ आपण. मित्रांनो, पप्पूला घेतलं आता, चाललो दवाखान्यामध्ये. पप्पू चाल तुला दवाखान्यात घेऊन जातो म्हणे, गाडी काय चालवायला जमाना. पप्पू तर म्हणलंय मोठं काम सोडून आला माझ्या मागं, तर गावाला जायचं होतं त्याला. ठीक आहे, त्याला दवाखाना करू आणि जाऊ आपण आता. मित्रांनो, पाऊस बघा इकडं पुरं कांदे बरं का खाली, फुल पाऊस झाला इकडं सायगाव फाट्या साईडला, पूर्ण कांदे पाण्यात गेले. दुपारचा जो पाऊस झाला तुफान पाऊस झाला सायगाव फाट्याकडे. आपल्याकडे कमी, सायगाव फाट्याकडे तुफान पाऊस आहे बरं का. गावाकडचं ट्रॅफिक मित्रांनो, सायगाव दिशेने छत्रपती शिवाजी महाराज कमान बनवलेले आहे. चला दवाखाना आवरला आता, पप्पून आपण चाललो आता घराकडे. मेडिकल वगैरे घेतलं, जाऊ घरी आता. पप्पूला बाहेर जायचंय, तुला सोडून घरी, आपण आपल्या आपल्या घरी जाऊ. मित्रांनो, सायगाव साईडला तुफान पाऊस झाला बरं का. आपल्याकडे पाऊस कमी, नारखेडा पांजरवाडी आपल्या माळ्याकडे पाऊस कमी, सायगावकडे तुफान पाऊस होऊन गेला. इकडं सर्व रानात पाणी तुंबलंय, आपल्याकडे काही नाही. चला मित्रांनो, गेट उघडला आता, जाऊ घराकडे. गेटमुळे आपण पाठीमागे थांबलो होतो, गाडी गेली, जाऊ आता घरी आपण. चला पप्पूला ना त्याच्या घरी सोडू आणि आपण आपल्या घराकडे जाऊ. इंजेक्शन घ्यायला बरं वाटायला लागलं बरं का. पप्पूला बाहेर जायचंय, त्याच्या घरी सोडून त्याला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय जास्त मोठा नाही, छोटाच व्हिडिओ शूट आहे. कारण काय ते त्रास एवढा होतोय ना, सांगता पण नाही ना बोलता पण नाही, एवढा त्रास होतोय मानेला. झोपलेलो होतो, झोपता पण नाही, जास्त खाली वाकलं त्रास होतो, उठायला त्रास होतो बरं का मित्रांनो. आज आहे ना सकाळपासून पाऊस वातावरण पूर्ण आहे, तुडुंबच बरं का. आणि अजून दोन दिवस पाऊस सांगितलाच आहे, वारा पूर्णपणे शांत आहे. नक्की परत रात्री पाऊस आगमन होईल असं वाटायला लागलं बरं का मित्रांनो. आपल्याकडे पाऊस कमी, जास्त काही नाही. आपलं इकडे उन्हाळा कांद्याचं रोप टाकलं ते समोर दिसते, तर ते रोप उतरायला लागलं जास्त चांगल्या प्रकारे. मग जर पावसानंतर त्याचे कोंब मोडले तर रोप पूर्णपणे वाया जाईल मित्रांनो. आपली मक्का पण वा हिरवीगार आहे अजून. मुरघास करायचा पण पाऊस दोन दिवस शांत होतो मग मुरघास करू, कारण का मुरघास आता जर केला तर उपयोग होणार आहे त्याचा, खराब होऊन जाईल मित्रांनो ते. त्या अनुषंगाने दोन दिवस वाट बघू आपण मुरघासाची. वातावरण मग पूर्णपणे शांत आहे. आता शिवाने संध्याकाळच्या वेळेस केलं तिकडं सोपान भाऊच्या घरी फिरायला, तिकडं अक्का आलं त्याला घ्यायला, अक्का नाही तिकडे खेळायला गेला तो शिवा. आणि मित्रांनो या छोट्याशा व्हिडिओला पण इथं थांबवण्याची वेळ आली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा मित्रांनो. नंतर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.